अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिका यावर कारवाई करणार?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये एकूण 1136 अधिकृत होर्डिंग आहेत. याच्यामध्ये होर्डिंगला परवानगी देत असतानाच त्या होर्डिंगचं स्ट्रक्चर ॲबिलिटी प्रमाणपत्र घेतलं जातं. होर्डिंगचं नूतनीकरण करत असताना त्याबाबत स्ट्रक्चर ऑडिट घेतलं जातं. आता मुंबईला जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगानं शासनामार्फत आदेश प्राप्त आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय आयुक्त साहेब यांनी आदेश दिलेले आहेत की आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही अनधिकृत होर्डिंग आहेत त्याचा 2 दिवसामध्ये सर्वे करत आहोत. हा सर्वे झाल्यानंतर 2 दिवसामध्ये जे अनधिकृत आहेत ते काढून घेण्याबाबत संबंधितांना सूचना करतोय आणि जर त्यांनी काढून नाही घेतले तर सोमवारपासून आम्ही जे काही अनधिकृत होर्डिंग्स आहेत ते काढून न्याबाबतची कारवाई करतोय.